मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना OBCमध्ये समाविष्ट करून घ्यावं अशी मागणी manoj jarange यांनी सरकारकडे केलेली आहे. आता ज्यावेळेस आपण OBC या प्रवर्गाचा विचार करतो त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की OBC म्हणजे कोण आहेत, तर OBC म्हणजे शूद्र आहेत. आणि मग जर OBCमध्ये इतर जातींना समाविष्ट करून घ्यायचं असेल तर इतर जाती देखील शूद्रच असल्या पाहिजेत. आणि म्हणून मराठा समाज हा शूद्र आहे का असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होऊ शकतो. किंवा जर मराठा समाजाला OBCमध्ये समाविष्ट करून घ्यायचं असेल तर मराठा समाजानं आपण शूद्र आहोत असं देखील गृहीत धरलं पाहिजे. आता हा वाद काही आजचा नाही आहे की मराठा समाज क्षत्रिय आहे की शूद्र आहे, हा वाद आजचा नाही आहे. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी OBC म्हणजे कोण याचा निष्कर्ष काढत असताना दादासाहेब यांना लिहिलेल्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की OBC म्हणजे कोण, तर ते शूद्र आहेत. आणि मग त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक पुरावे देऊन, अनेक संदर्भ तपासून शूद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथ लिहिला आणि त्या अनुषंगाने तसा उल्लेखही त्यांनी दादासाहेबांना लिहिलेल्या पत्रामध्ये केलेला आहे. आणि म्हणून OBC म्हणजे कोण तर शूद्र असा त्याचा अर्थ होतो. त्या पत्राच्या अनुषंगाने देखील आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये चर्चा केलेली होती, तो व्हिडिओ पुन्हा मी कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. परंतु आज प्रश्न असा आहे की मग मराठा समाज हा शूद्र आहे का जर तो OBCमध्ये येऊ इच्छित आहे तर, किंवा ऑलरेडी असलेला मराठा कुणबी, कुणबी मराठा, लेवा कुणबी वगैरे हे जे काही जाती आहेत ज्या OBCमध्ये आहेत त्या शूद्र आहेत का असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होऊ शकतो. या अनुषंगाने 1924 साली मद्रास हायकोर्टाने दिलेला एक निकाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका पुस्तकामध्ये कोट केलेला आहे. आणि मग त्या निकालामध्ये नेमकं मद्रास हायकोर्टाने काय म्हटलेलं आहे हे आपण बघूया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचं विश्लेषण नेमकं त्या पुस्तकामध्ये काय केलेलं आहे हेही बघूया. मराठी क्षत्रिय आहेत की शूद्र आहेत हा प्रश्न ज्याच्यामध्ये नमूद झालेला होता असे खटले अनेक आहेत. हा प्रश्न ज्या खटल्यामध्ये उत्पन्न केलेला होता असा पहिला खटला व त्यावरील निकाल 48 मद्रास 1 1924 हा आहे. कोल्हापूरचे महाराज विरुद्ध सुंदरम अय्यर यांच्यामध्ये नमूद केलेले आहेत. तंजावरच्या राजाच्या इस्टेटीचे रिझीवर म्हणून जे गृहस्थ नेमण्यात आलेले होते त्या गृहस्थाने या खटल्याची फिर्याद कोर्टात दाखल केली होती. राजाचे वंशज व जवळचे आणि दूरचे नातलग व आप्तसंबंध या सर्वांना या खटल्यात प्रतिवादी केलेले होते. मराठी साम्राज्याचे संस्थापक शिवाजी यांचे बंधू व्यंकोजी उर्फ एकोजी यांनी तंजावरचे राज्य स्थापन केलेले होते. अर्थात व्यंकोजी हा मराठा होता. या खटल्याचा निकाल 229 पानांचा आहे आणि मराठे क्षत्रिय होते काय या प्रश्नाचा उहापोह या निकालात अत्यंत विस्तारपूर्वक रीतीने केलेला होता. मद्रास हायकोर्टाच्या हा निकाल असा होता की मराठे शूद्र होते. या खटल्यातील प्रतिवाद्यांचे म्हणणे होते की मराठे क्षत्रिय होते, हे म्हणणे निकालात मान्य केलेले नाही.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संदर्भ दिलेले आहेत ते मद्रास हायकोर्टाचे आहेत. मग मराठे हे शूद्र आहेत का? तर मद्रास हायकोर्टाने 1924 साली दिलेल्या निकालामध्ये मराठे हे शूद्र आहेत असं सांगितलेलं आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हा संदर्भ दिलेला आहे हा संदर्भ अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की आज जो काही विषय निर्माण झालेला आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना OBC मध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा. जर त्यांचा OBC मध्ये समावेश करायचा असेल तर या निकालाकडे पुन्हा एकदा बघितलं पाहिजे आणि मद्रास हायकोर्टाने जे 229 पानाचा निकाल दिलेला आहे या निकालामध्ये नेमके कोणते संदर्भ वापरलेले आहेत हे देखील आपण बघितलं पाहिजे. हा निकाल याचा दस्तावेज देखील आपल्याला मिळू शकतो आणि या दस्तावेजामध्ये नेमकं काय वाद काय होता, वादी आणि प्रतिवादींचं नेमकं म्हणणं काय होतं आणि मद्रास हायकोर्टाने कशाच्या आधारावर ते मराठे हे शूद्र आहेत असं सांगितलेलं होतं. हालाकी मराठे हे क्षत्रिय आहेत असं म्हटलं जातं, परंतु मराठे हे शूद्र आहेत असं जर हायकोर्ट म्हणत असेल तर आपल्याला हायकोर्टाचा हा निकाल पुन्हा एकदा तपासला पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हा संदर्भ दिलेला आहे या संदर्भातच त्यांनी असं म्हटलेलं आहे की या संदर्भातले अनेक खटले तत्कालीन परिस्थितीमध्ये पुढे आलेले होते, परंतु मद्रास हायकोर्टाचा जो निकाल आहे हा निकाल अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या मद्रास हायकोर्टाचे संदर्भ त्यांच्या शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. अर्थातच त्यांनी याच्यासाठी दिलेले आहेत की मराठे हे देखील शूद्र आहेत कदाचित असं त्यांना सांगायचं असेल. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांवरती त्यांनी या पुस्तकामध्ये एक शेवटचं प्रकरण लिहिलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना देखील कशा पद्धतीनं शूद्र म्हटलं गेलेलं होतं याचे देखील संदर्भ त्यांनी याच्यामध्ये दिलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं याचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये केलेला आहे. आणि म्हणून हे जे काही शूद्र असण्याचं प्रकरण आहे हे प्रकरण तपासत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मद्रास हायकोर्टाचे निकाल देखील पूर्णपणे तपासलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून जर आपल्याला आज मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. या ग्रंथाच्या माध्यमातून आणखी पाठीमाग थोडंसं इतिहासामध्ये आपल्याला जाता येऊ शकतं, जसं की 1924 साली मद्रास हायकोर्टाने दिलेला हा निकाल आहे, परंतु या निकालाच्या अनुषंगाने कोणते संदर्भ वापरले गेलेले होते, काय डिबेट झालेली होती हे देखील आपल्याला या दस्तऐवजाच्या माध्यमातून मिळू शकतं. आणि म्हणून मराठा आरक्षणाचा एकूणच प्रश्न जर आपल्याला सोडवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आपल्याला ठरतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याचं विश्लेषण देखील आपल्याला नव्यानं करणं गरजेचं आहे, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विश्लेषण केलेलं आहे त्या विश्लेषणाच्या आधारावरती देखील आपल्याला हा प्रश्न सोडवता येऊ शकतो. नेमकं आपल्याला काय वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा संदर्भ मराठा समाजासाठी उपयोगाचा आहे का, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला हा ग्रंथ मराठा समाजाच्या आरक्षणाचा तिढा सोडवू शकतो का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका.